नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की गणेशाच्या जवळ नेहमी उंदीर का असतो, हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर या कथेतून जाणून घेऊयात. हा कथेचा पार्ट वन आहे. गणेश वाहन उंदीर कथेची ओळख. लघुकथा रोमांचक आणि मजेदार असतात, नाही का? ते आपल्याला जीवन, समाज, चांगले वर्तन आणि बरेच काही याबद्दल अनमोल धडे देखील शिकवतात. लघुकथांच्या सर्वात मोठ्या भांडारापैकी एक म्हणजे भारतीय पौराणिक कथा, जसे महाभारत, रामायण, आदिपर्व इत्यादी ग्रंथांमध्ये अनेक मनोरंजक कथा आहेत, ज्या आपल्याला नैतिकतेच्या बाबतीत खूप काही शिकवतात. अशीच एक रंजक गोष्ट म्हणजे गणेश आणि मूषक यांची ही कथा आहे, जी आपल्याला सांगेल की एक छोटा उंदीर भगवान गणेशाचा सतत साथीदार आणि त्याचे वाहन कसा बनला. कसे हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे का? गणेशजींच्या उंदीर या वाहनाच्या उत्पत्तीची कथा. जरी गणेशांचे विविध अवतार मोर, सिंह आणि साप यांच्यासारख्या वेगवेगळ्या वाहनांसह याचे चित्रण करतात, परंतु बहुते बहुतेकदा तो उंदीर चालवताना दाखवला जातो. अठरा पुराणांपैकी एक असलेल्या मत्स्यपुराणात गणेश आणि उंदराची कथा प्रथम आली. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की मत्स्यपुराण संपूर्ण इतिहासामध्ये सुधारित केले गेले आहे. उंदीर आणि गणेश कथेचा सारांश. जरी आपण सर्वांनी भगवान गणेशच्या अनेक कारनाम्याबद्दल ऐकले असले तरी या प्रिय देवताचा त्याच्या छोट्या साथीदाराशिवाय, त्याचे वाहन मूषक याशिवाय आपण विचार करू शकत नाही. लहान उंदीर मोठ्या आणि शक्तिशाली गणेशाचे वाहन बनण्याची कथा एक मनोरंजक आहे आणि तीच आपण येथे जाणून घेणार आहोत. गणेश आणि मूषक कथा भगवान इंद्राच्या दरबारात सुरू होती, जिथे अनेक ऋषी आणि गंधर्व एकत्र जमले होते. गंधर्वांमध्ये क्रौंच नावाची एक विशेष देवता होती. भेटीदरम्यान भगवान इंद्राने क्रौंचाला हाक मारली आणि तो पुढे आला. तो चुकून वामदेव ऋषीच्या पायावर पडला. या कृतीमुळे वामदेव संतप्त झाले आणि त्याला क्रौंचाने शाप दिला आणि त्याला उंदीर बनवले. तथापि, शापाचा उलट परिणाम झाला, कारण क्रौंच लहान उंदीर बनण्याऐवजी डोंगराएवढा मोठा उंदीर बनला. त्याने शेतात गुरेढोरे आणि त्याच्या मार्गात असलेल्या सर्व गोष्टींचा नाश करण्यास सुरुवात केली. त्याच्या विनाशाच्या प्रवासात राक्षस क्रौंच महर्षी पराशरांच्या आश्रमात पोहोचला, जिथे भगवान गणेश देखील वास्तव्य करत होते. गणेशांनी महाकाय उंदराने केलेल्या उपद्रवाबद्दल ऐकले आणि त्याचा नाश नियंत्रित करण्याचा निर्णय घेतला.
अनियंत्रित उंदीर थांबवण्यासाठी भगवान गणेशाने आपला पाशा मूस सोडला आणि तो महाकाय उंदीरच्या गळ्यात लपेटला. या कृतीने उंदराला गणेशाच्या चरणी दयेला आणले. गणेश म्हणाला की उंदीर शिक्षेस पात्र आहे, कारण तो निरपराध लोकांचे नुकसान करत होता. त्या उंदीरने माफी मागितली आणि सांगितले की त्याच्या आकारामुळे तो काहीही करू शकत नाही. मग गणपतीने काय केले? तुम्हाला माहीत आहे का? गणपतीने ठरवले की उंदीर हे त्याचे वाहन असेल. गणपती पुन्हा उंदरावर चढला. उंदराला गणेशाचे वजन सहन न झाल्याने तो लहान झाला. उंदराने गणेशाला प्रकाश बनण्याची विनंती केली, जेणेकरून तो त्याला आधार देऊ शकेल आणि भगवान गणेशाने आनंदाने तसे केले. तेव्हापासून प्रत्यक्षात क्रौंच असलेला उंदीर गणपतीचे वाहन बनला आणि आपल्याकडे आणि आपल्याकडे पार्ट टूमध्ये अजून दुसरी गणपती आणि उंदीर यांची कथा आहे, ती तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. सावधान राहा, सतर्क राहा, आपली काळजी घ्या.